जनशताब्दी आता कणकवलीला पोहोचले, तर कणकवलीला क्रॉसिंगला मांडवी उभी आहे, जी आधीच एकाच तास लेट चालू आहे. जे कुडाळचं बाह्य रूप सजवलं आहे ना, ते हे असं आहे. P W D Maharashtra department, महाराष्ट्राचा पार्किंगसाठी स्पेस आधी कशी होती माहिती आहे, आता जरा व्यवस्थित केली आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता आपण आहोत कुडाळ रेल्वे स्टेशनला आणि आजचा प्रवास असणार आहे आपला जनशताब्दीने. जनशताब्दीच्या चेअर कारने आज आपण प्रवास करणार आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ असेल त्या संदर्भातला, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कुडाळच्या प्लॅटफॉर्म नंबर दोनला आता नागपूर मडगाव हॉलिडे स्पेशल ट्रेन येते. नागपूर येणारी येणारी ट्रेन आहे.
मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर एक दोन शून्य पाच दोन मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जनशताब्दी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. मडगांव से आने वाली मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर एक दो शून्य पाँच दो मडगांव मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जनशताब्दी एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. May I have your attention please? Train number
थोडंसं जनशताब्दी येते, त्यासाठी नागपूर मडगाव ऑलरेडी स्पेशल ट्रेनला साईड ट्रॅकला टाकलं आहे.
आणि एका पण घेऊन ये, सचिनला पण घेऊन ये. पुढे पुढे. पुढे डब्यात चढलं तर पकडतील ना? पुढे डब्यात चढलं तर पकडतील ना?
फायनली आपला कोच थ्री बाय टूचं कॉम्बिनेशन. जस्ट ट्रेनमध्ये बसलो आहे. ट्रेन ऑन टाईम सुटलेली आहे. सहा चार चाळीसचा टाईम होता, चार चाळीसचा गाडी डॉट सुटले. फक्त सेटिंगचं काय झालं इश्यू, ज्या दिशेने जातो त्याच्या अपोजिट डायरेक्शनला मी बसलो. आणि बघू सध्या आपण तर बाहेरच्या सीटला आहे, त्यामुळे इथे विंडो सीट रिकामी होती तर विंडो सीटला येऊन बसलो. सीट इथे थोड्या वेळानं आपल्याला इथे जाऊन बसावं लागणार आहे. तोपर्यंत विंडो रिकामी आहे तर विंडोचा वापर करूया. मध्ये सुविधांचा विचार कराल तर इथे फुटरेस्ट आहे, वॉटर होल्डर आहे, हा ट्रे वर रिंग लॅम्प वगैरे, त्यानंतर चार्जिंगचं सॉकेट इथे आहेत आणि हे कर्टन. बाकी थ्री बाय टूचं कॉम्बिनेशन अशा प्रकारे काही. आता जोपर्यंत या सीटवर कोण येत नाही तोपर्यंत इथे बसूया, नंतर मग आपण आपल्या आपल्या जागेवर जाऊया. सनडाऊन नाही होत तोपर्यंत विंडो सीटवरून एन्जॉय करण्यासारखे, नंतर काही नाही आहे. नॉर्मली जनशताब्दीने मी अनेकदा ट्रॅव्हल केलं आहे, थेट आपल्या करमालीपासून पण ट्रॅव्हल केलेलं आहे, पण कधी व्लॉग बनवण्याचा काय बोलतो मुहूर्त असा काय ते आला नव्हता. पण आज चेअर कारने प्रवास करतो तर बोलला चल एक व्हिडिओ बनवूया आपण, एक आठवण पण राहील आणि एक तुम्हाला इन्फॉर्मेशन पण भेटेल चेअर कारबद्दल. बाय the way हे लाईक मला थोडंफार वंदे भारतसारखंच वाटतं, जास्त काही फरक नाही आहे यामध्ये. वंदे भारत थोडी प्रीमियम आहे ह्यापेक्षा, I know, पण लुक लाईक आतून थोडंफार तसंच आहे. लास्ट टाईम पण माझ्यासोबत हा सीन झालेला आणि आत्ता इथे बाहेरून काच क्लीन नाही आहे, त्यामुळे रेकॉर्ड करताना मला ना हे सर्व जी डस्ट दिसते ना ती मला रेकॉर्ड करायला लागते. बाहेरचं मला प्रॉपर काही व्ह्यू भेटतच नाही आहे सीन ह्याच्यामध्ये. आत्ता पुढचं रेल्वे स्टेशन असणार आपल्याला कणकवली, थोडा वेळात येईल, आणि कणकवलीनंतर रत्नागिरी. सो साडेसहापर्यंत रत्नागिरीला आपण ऑलमोस्ट पोहोचू, तोपर्यंतच मला बाहेरचं काही दाखवता येईल. आता थोड्या वेळात कणकवली येईल. एक दोन चार मिनटात कणकवली येईल. कणकवलीची सुप्रसिद्ध अशी गड नदी आणि मुंबई गोवा हायवे.
इडली चटणी इडली, इडली चटणी इडली.
जनशताब्दी आता कणकवलीला पोहोचले, तर कणकवलीला क्रॉसिंगला मांडवी उभी आहे, जी आधीच एकाच तास लेट चालू आहे. नुकताच राजापूर रोड क्रॉस केलाय आणि ट्रेन बऱ्यापैकी स्पीडमध्ये आहे. आता आपण ट्रेनमधलं टोमॅटो सूप ट्राय करतो आहे. वीस रुपयाची किंमत आहे. प्रीमिक्स टाईपचं एक पावडर येते, तर ते अशा प्रकारे टोमॅटो सूप तयार होतो. आज प्रवासात खरंच खूप मजा आहे. नाही नाही चेअर कारने प्रवास करतोय म्हणून नाही, तर आज इंडिया वर्सेस पाकिस्तानची मॅच आहे आणि आणि बऱ्यापैकी प्रवासी ना सर्व मॅच बघतात आहे. तर आपण पण मॅच मध्ये मध्ये एन्जॉय करतोय, पण बोगदे आले की नेटवर्क जातोय. इथे आल्यानंतर फिशचा जो वास येतो ना, त्यानंतर लगेच समजायचं की रत्नागिरी रेल्वे स्टेशन जवळ आलं. उतरत आहे. प्लॅटफॉर्म इकडे आहे, प्लॅटफॉर्म इकडे आहे. हां, दोन नंबरला गाडी.
गाडी एक दहा मिनटं लवकर रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पोहोचली आहे. गाडीचा टायमिंग आहे इथे सहा पस्तीसचा आणि आता साधारणतः सहा चोवीस झाले. दहा मिनटं गाडी लवकर पोहोचली आहे. तो दहा पंधरा मिनटं गाडी आता रत्नागिरी रेल्वे स्टेशनला थांबणार आहे. आपल्यासमोर प्लॅटफॉर्म नंबर तीनला रत्नागिरी दिवा पॅसेंजर उभी आहे, जी सकाळी निघते इथून. आपल्या जनशताब्दीचे रेक शेअर होतात ते डेक्कन एक्सप्रेससोबत double one double G double zero seven double one double zero eight. आपल्या गाडीला पुढे विस्टाडोम कोच आहे आणि इथे हॉल्टिंग टाईम आहे पाच मिनटाचा, पण आता गाडी लवकर आली आहे तर दहा पंधरा मिनटं थांबेल.
मडगाव.
मुंबई.
May I have your attention please? Train number one two three five six Madgaon Mumbai Maharashtra Janshatabdi Express is arriving on platform number five.
आता आपली ट्रेन चिपळूण रेल्वे स्टेशनला पोहोचली आहे. दोन मिनिटाचा हॉल्टिंग टाईम आहे आणि स्टेशन कोड आहे सी एच आय. तर गाडी ऑन टाईम आहे आतापर्यंत तरी. बघू पनवेलला तरी टायमात पोचते की नाही. फक्त दोन मिनिटाचा हॉल्टिंग टाईम आहे, त्यामुळे जास्त बाहेर थांबून फायदा नाही. लगेच ट्रेन निघेल आपली इथून. साधारणतः नऊ सव्वा नऊ झालेत आणि आता आपण रोह्याला इथे स्टाफ चेंज होतो. कोकण रेल्वेचा स्टाफ चेंज होऊन सेंट्रल रेल्वेचा स्टाफ येतो. त्यासाठी हॉल्टिंग आहे.
आत्ता आपण दादरला पोहोचलो आहे. पूर्ण एक तास गाडी लेट आहे, पूर्ण एक तास. अकरा पाचचं काहीतरी टायमिंग होतं, अकरा बारा सहा झालेत. त्यामुळे आता आपला पुढचा पण प्लॅन कोलमडला आहे. बाय the way, पूर्ण गाडी इथेच रिकामी होते, पुढे जात नाही, सी एस एम टीपर्यंत जात नाही सध्या गाडी ही. सो फायनली आत्ता मी गोरेगाव रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे. साधारणतः आता किती बारा बारा अठ्ठेचाळीस म्हणजे पावणे एक झालेत. बेकार लेट आहे. सो इथून फटाफट रिक्षा पकडून घरी जाऊया. सो हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, टेक केअर, बाय बाय.